देशी गायीला राज्यमाता दर्जा देऊन राज्यातील महायुती सरकारने हिंदुत्ववादी विचारधारेवर आपली वाटचाल स्पष्ट केली. प्रतिदिन प्रति गाय पन्नास रुपये अनुदान योजना राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. शासनाने देशी गायीला यापुढे राज्यमाता गोमाता घोषित करण्यास मान्यता दिली. हिंदू आचार पद्धतीत गायीला महत्वाचं स्थान आहे. धार्मिक कार्यक्रमांमध्ये गायीला मानाचं पान दिलं जातं. गोपूजनाला देखील हिंदू संस्कृतीत महत्व आहे. वसुबारसेला गोपूजन केलं जातं. जुन्या काळामध्ये गायीच्या शेणाने जमिनी सारवल्या जायच्या. गोठ्यात असलेल्या गायी गुरांच्या संख्येला गोधन म्हटलं जायचं. एका अर्थाने गाय ही हिंदू आचार पद्धतीमध्ये देवासमान आहे. देशी गायीला राज्यमाता दर्जा देऊन राज्यातील महायुती सरकारने हिंदुत्ववादी विचारधारेवर आपली वाटचाल स्पष्ट केली. देशी गायीला राजमाता गोमाता घोषित करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. गोशाळांमधील देशी गायींच्या पालन पोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय पन्नास रुपये अनुदान योजना राबवण्याचा निर्णय सुद्धा या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. देशी गायीच्या दुधाचे मानवी आहारात पौष्टिकदृष्ट्या अधिक मूल्य आहे. देशी गायींच्या दुधामध्ये मानवी शरीर पोषणासाठी महत्वाचे अन्न घटक उपलब्ध असल्याने ते पूर्ण अन्न आहे. देशी गायींच्या दुधाचे मानवी आहारातील स्थान, आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीत पंचगव्याचा वापर तसेच सेंद्रिय शेती पद्धतीमध्ये देशी गायींच्या शेण व गोमूत्राचे महत्व आहे. राज्यातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या देशी जातींच्या गायी आढळतात. मराठवाडा विभागात देवणी, लाल कंधारी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लार, उत्तर महाराष्ट्रात डांगी. राज्यातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या देशी जातींच्या गायी आढळतात. मराठवाडा विभागामध्ये देवणी, लाल कंधारी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लार, उत्तर महाराष्ट्रामध्ये डांगी तर विदर्भामध्ये गवळाऊ अशा जाती आहेत. वैदिक काळापासून गायींचे धार्मिक, वैज्ञानिक व आर्थिक महत्वामुळे गायींना कामधेनू समजलं जातं. परंतु मागील काही काळापासून देशी गायींच्या संख्येमध्ये होणारी घट ही चिंताजनक बाब ठरत आहे. यामुळे देशी गायींचं संगोपन व संवर्धन करणं गरजेचं असल्याने देशी गायींच्या पालन पोषण करण्यास प्रोत्साहन मिळावं यासाठी शासनाने देशी गायीला यापुढे राज्यमाता गोमाता घोषित करण्यास मान्यता दिली. राज्यात देशी गायीला विशेष दर्जा दिल्याने देशी गायींच्या गोवंश संवर्धनास प्रोत्साहन मिळणार आहे. राज्यातील गोशाळांमधील देशी गायींच्या पालन पोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय पन्नास रुपये अनुदान योजना राबवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने हा निर्णय घेण्यात आला. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून करण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा गोशाळा पडताळणी समिती असेल. दोन हजार एकोणीस मध्ये विसाव्या पशुगणनेनुसार देशी गायींची संख्या ही शेहेचाळीस लाख तेरा हजार सहाशे बत्तीस इतकी कमी असल्याचं आढळून आलं. ही संख्या एकोणाविसाव्या पशुगणनेशी तुलना करता वीस दशांश एकोणसत्तर टक्क्यांनी कमी झालेली आहे.